बालमित्रांनो, आजचा वार काय? माझा वार माझा शनिवार. आज आपण Mind Game, हा Mind Game घेणार आहोत. तुम्ही मोबाईलमध्ये, मला माहिती आहे, घरी गेल्यावर तुमच्या पप्पांचा मम्मीचा मोबाईल घेता आणि मोबाईलमध्ये गेम खेळता, बरोबर आहे ना? पण आता तसं करायचं नाही. आपण आता आपल्या घरच्या घरी आपण छोटे छोटे असे Mind Game बनवायचे आणि ते खेळायचे. आता आपण एक छोटासा गेम बनवलेला आहे, हा Mind Game. याच्यामध्ये चार रंगांच्या चार खात्यांमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, हे जे गोल आहे ते लावायचे. मी काय करेल, याची सिक्वेन्स बदलवणार आहे. तुम्हाला काय करायचं, ते सरकवत सरकवत चारही खात्यांमध्ये चारही रंग तुम्हाला लावायचे आहे. तुम्हाला आवडेल हा गेम खेळायला? नक्की खेळायचा का मग? बर, मग आता आपण सुरुवात करूया. हम्म. कोण येतं खेळायला? हा, खाली बसून खेळता का? हा, कोणाला बोलू? चलो चलो चलो. हा, आज वटाणे आज राधिका, राधिकासाठी टाळ्या वाजवा. हा, मी आता राधिका काय केलेलं आहे, सिक्वेन्स चेंज केलेली आहे. आता तुला ते करायचे, ते स्टॉप करून दे, नंतर दुसरं करूया. अशी उभे अशी बरोबर उचलायचं नाहीये, सरकत सरकत तुला काय करायचं आहे, तो सिक्वेन्स बरोबर लावायचा आहे. ती बरोबर करते का बघा. ओके, शाबाश. अरे वा, हुशार आहे हा राधिका. मला वाटलं म्हणतं राधिकाला जमतं का नाही. ते गोल एकमेकांवर ठेवायचे नाही आहेत राधिका, एकमेकांवर नाही ठेवायचे आहेत ते, तर नाही निघेल का तिथून?
हम्म. जागा करायची ती गोल काढून. अच्छा असं. हां, आता निघेल का तिथून तो गोल लावल्यावर? हां, त्याला जागा द्यायची, तुला जागा करायची व्हाईटला. तो गोल नाही निघणार ना तिथून दोन जर लावले तर. तुला लाल ते ते याच्यामध्येच फसवायचे आहेत ते.
तिकडे
करू द्या, करू द्या तिला. थांब रे.
ती वर काढते. ती ती वर इकडे गेल्यावर काढू. ते तिकडेच राहू दे. आणि टाक ती वर आणि टाक ती तिकडे.
वा, राधिकाने बरोबर.